लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सोळा मेच्या जबरदस्त भागामध्ये आता अद्वैतमुळे खरं तर कला ही स्पर्धा जिंकलेली आहे. हो, ऐन वेळेला आता बरोबर नैना आणि राहुलने डाव साधत कलाचे डिझाईन पळवलेत, पण तरी सुद्धा अद्वैतने त्याच्या कॉलेजच्या काळी काढलेल्या डिझाईनमुळे आता कला ही स्पर्धा जिंकले आणि स्पर्धा जिंकल्यानंतर खरं घमासान सुरू झालं. स्पर्धेनंतर खरं तर जो साखरगावला मान आता अद्वैत आणि कला या दोघांना मिळालेला आहे, चांदेकरांची मोठी सून आणि मुलगा म्हणून. त्याच वेळेला अद्वैतला कलावरील आपल्या प्रेमाची जाणीव झाली आणि त्या क्षणी आता इकडे कलाचा जीव वाचवत अद्वैत तिच्या प्रेमात पडलाय. आतापर्यंत कलाचं प्रेम होतं, पण अद्वैतने तिच्यावरती प्रेम व्यक्त केलं आणि आपल्याला या दोघांची भांडणं, कुरघोडी, तू तू मेमे सोडून दोघांचं एकमेकांवरील नितांत प्रेम पाहायला मिळणार आहे आणि इथून मालिका एका रंजक वळणावरती वळताना दिसणार आहे. इकडे नैना राहुलला कॉल करते. राहुलला कॉल करून नैना सांगते, मी तुझ्यासाठी खूप मोठी माहिती काढलेली आहे. तुझा डिझाईन आणि तुझा दादा हे दोघंही कुठे आहेत हे सत्य मला समजलेलं आहे. त्यावरती राहुल म्हणतो काय? त्यावरती ती सांगते हो, डिझाईन काढणारी कला आमच्या घरी आहे ना, आणि तिच्या मागोमाग अद्वैत सुद्धा आमच्या घरी आहे. राहुल म्हणतो काय, ही तर खूपच सॉलिड न्यूज दिलीस, पण ही न्यूज सरोज मामीला माहिती आहे का की अद्वैत खऱ्यांच्या इथे गेलाय? आता आबा हे सगळं ऐकतात आणि आबा आता म्हणतात काय रे, काय चाललंय तुझं? यावरती राहुल म्हणतो काही नाही आबा. आबा म्हणतात काही नाही कसं, मी ऐकलं की अद्वैत खऱ्यांच्या घरी गेलाय हे सरोज मामीला कळलं पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेव, मला ऑलरेडी माहिती आहे की अद्वैत तिकडे आहे आणि ही गोष्ट जर का सरोजपर्यंत पोहोचली ना तर माझ्यासारखा वाईट मीच आहे. ही गोष्ट कुठेही कळता कामा नये. मला कळले की तुला ही गोष्ट कळले आणि जर सरोजपर्यंत ही गोष्ट गेली तर तूच ती गोष्ट सांगितलीस हे मला कळेल आणि मग मी काय करेन ते बघ. असं म्हणत जवळजवळ आबांनी आता राहुलला कुकारस्थानं करण्यापासून धमकी दिलेली असते आणि आबा सांगत असतात त्या दोघांचा संसार एकत्र यावा यासाठी मी प्रयत्न करतोय आणि या प्रयत्नामध्ये जर का कुणी बाधा आणली तर माझ्यासारखा वाईट मीच. आबांनी डायरेक्ट धमकी दिल्यामुळे इकडे आता गडबडलेला राहुल विचार करतो नाही नाही, काहीही झालं तरी सुद्धा मी आबांशी डायरेक्ट पंगा घेऊ शकत नाहीये. आबांनी प्रेमाने जरी ही गोष्ट सांगितलेली असली तरी आता इकडे राहुलला समजतं की ही गोष्ट जर का सरोज मामीपर्यंत पोहोचली तर आपलं काही खरं नाही. त्यामुळे बातमी समजून सुद्धा राहुलला मूग गिळून गप्प बसण्याच्या पलीकडे कोणता पर्याय नसतो आणि तीच गत नैनाची असते, कारण आबा जे काही बोलले ते नैना सुद्धा फोनवरती ऐकते आणि ती विचार करते नाही नाही, आबांच्या विरोधात कोण जाईल, उगाचच या सगळ्यामध्ये आता आबांच्या विरोधात जाऊन कुणाला सगळं वाकडं करून घ्यायचं आहे, म्हणून दोघंही जण तेरी बी चूप मेरी बी चूप आणि अद्वैत आता खऱ्यांच्या घरी गेलाय ही बातमी आता सरोजपर्यंत पोहोचत नाही. इकडे आता रात्रीच्या वेळेला संगीता बाहेर येते तर अद्वैत तिला कुठेच दिसत नाही म्हणून संगीता इकडे तिकडे पाहते तर अद्वैत किचनमध्ये कॉफी करत असतो आणि संगीताला वाईट वाटतं, इतका मोठा माणूस पण ही कलेला काडी मात्र अक्कल नाहीये, कशी त्याच्यासोबत वागते, कशी त्याला वागवते, मला खरंच कळत नाहीये कलेचं काय करावं. आणि ती म्हणते, जावे बापू अहो तुम्ही का कॉफी बनवताय, बाजूला व्हा, मी तुमच्यासाठी कॉफी बनवून देते. असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत म्हणतो, नाही नाही असू दे, सवय आहे मला, मी बनवतो कॉफी. आणि तो सांगतो, खरं तर ही कॉफी माझ्यासाठी नाहीये, तर ही कॉफी कलासाठी बनवले, ती काम करत बसलेली असते ना, त्यामुळे तिला आता कॉफी घेण्यासाठी सुद्धा वेळ नसतो, तर मी म्हटलं की मी रिकामाच आहे तर मी कॉफी बनवतो आणि तिच्यासाठी देतो, पण ती माझ्यावरती रागावले त्यामुळे ती सध्या माझ्या हातून कॉफी घेणार नाहीये, तर तुम्ही एक काम करा ना, मी बनवून कॉफी तुम्हाला देतो, तुम्ही नेऊन तिला कॉफी द्या. बिचारी रात्रभर काम करत बसलेली आहे, आत्ता सुद्धा कामच करते आहे, तिला झोप येत आहे आणि त्यामुळे थोडी कॉफी घेतली की फ्रेश वाटेल. असं म्हणत तो संगीताला कॉफी देतो. संगीता विचार करते, ही कला म्हणजे आमची येडसट आहे, जावई बापू तिचा इतका विचार करतायत पण हिला हिला मात्र त्यांची अजिबात किंमत नाही. असं म्हणत आता संगीता अद्वैतने बनवलेली कॉफी इकडे कलाकडे घेऊन येते. कलाला सांगते, कले अगं कॉफी घे. कला नको नको म्हणत असताना संगीता तिला कॉफी देते. कला तोपर्यंत डिझाईन काढत बसते. मग संगीता दार लावते, तोपर्यंत ती अद्वैत सुद्धा कॉफी घेत असतो आणि त्याच वेळेला संगीता म्हणते, जावई बापू तुम्ही पण आता झोपा. यावरती तो म्हणतो, हो मी झोपतोय, थोडंफार तिचं काम चाललंय तोपर्यंत मी पण जागा राहतो. ती एकटीने जागा राहण्यापेक्षा तिच्यासोबत काम तर मदत तर नाही करू शकत, पण ठीक आहे मी जागा तर राहू शकतो. असं म्हणत आता इकडे अद्वैत कला काम करेपर्यंत जागा राहायचा निर्णय घेतो. तोपर्यंत आता इकडे कला आपल्या रूम मधून बाहेर येते आणि अद्वैतकडे पाहायला लागते. अद्वैत तिच्याकडे पाहतो तर कलाचा नूर पूर्णपणे बदललेला असतो. आता इकडे कला एकदम प्रेमाने त्याच्याकडे पाहत असते आणि त्यानंतर त्याला आपला हात त्याच्या पुढे करते आणि त्यानंतर त्याला चांदण्यात घेऊन जाते आणि दोघं जण बराच वेळ चांदण्याच्या मध्ये आता एकदम एकमेकांच्या सोबत असतात आणि अद्वैतला कळतच नसतं की नक्की हिला झालंय तरी काय, इतका हिच्यामध्ये बदल कसा काय झालाय. दोघं जण एकमेकांच्या सोबत एकदम रोमॅन्टिक झालेले असतात आणि त्याच वेळेला आता अद्वैतच्या लक्षात येतं, अरे बापरे हे तर आपलं स्वप्न आहे. तीन वाजलेले असतात आणि त्याला हे स्वप्न पडलेलं असतं आणि त्याच वेळेला तो पुन्हा झोपी जातो. रात्री तीन वाजता तिकडे राहुल आता येतो आणि कला काम करता करता झोपी गेलेली असताना राहुल रूम मध्ये येतो आणि रूम मध्ये येऊन तो पाहतो तर काय, अद्वैत बाहेर झोपलाय, कला आतमध्ये काम करते आणि मग तो आता कलाने काढलेले स्पर्धेसाठीचे डिझाईन चोरून घेऊन जातो. कलाला कळतच नाही. दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला सकाळी कला उठते आणि त्यावेळेला दुसऱ्या दिवशी कला उठते आणि पाहते तर काय, माझे डिझाईन कुठे गेले, आज सबमिट करायचे होते ते डिझाईन गेले कुठे, असं म्हणत ती इकडे तिकडे पाहायला लागते. अख्खं घर डोक्यावरती घेते. आई आई माझं डिझाईन कुणी नेलं इथले? रात्री मी डिझाईन काढत बसले होते, माझं डिझाईन कुठे आहे? आई माझं डिझाईन कुठे आहे? असं म्हणत ती अख्ख्या घराला जागं करते. अद्वैतला जाग येते आणि काय झालं यावर ती ती सांगते माझं डिझाईन मी रात्रभर काढत होते, कुठे गेलं माझं डिझाईन? यावरती तो म्हणतो मला काय माहिती, मी तर इकडे हॉलमध्येच झोपलोय असं म्हणत तो आता या सगळ्यामध्ये तिला समजावून सांगत असतो. तितक्यात आता रॉकेट, दिनकर, काजू आणि आता संगीता, अद्वैत सगळेच जण डिझाईन अख्ख्या घरभर शोधतात. कला तू रात्री कुठे होतीस, कुठे कामाला बसली होतीस, इथे डिझाईन ठेवलं होतंस, मग कुठे गेलं असं म्हणत जो तो आपापल्या परीने डिझाईन शोधायला लागतो. पण कलालाच कळत नसतं की काल रात्री मी डिझाईन काढताना रूम मध्ये होते, मग डिझाईन जाईल कुठे असं म्हणत असताना मग आता अद्वैत म्हणतो नीट आठव. पण तेवढ्या तिकडे अद्वैतच्या मोबाईलवरती न्यूज येते आणि ती म्हणजे श्रीनाथ ज्वेलर्सने आपलं डिझाईन सबमिट केल्याची. आणि मग कला ते डिझाईन पाहते आणि कला आता सांगायला लागते, हे तर माझं डिझाईन आहे, हेच डिझाईन मी काल रात्री काढत होते. यावरती आता न्यूज येत असते की श्रीनाथ ज्वेलर्सनी आपली एंट्री पहिली नोंदवलेली आहे आणि या एंट्रीसाठी श्रीनाथ ज्वेलर्सनी ही युनिक डिझाईन तयार केलेली आहे. कला म्हणते म्हणजे म्हणजे माझं डिझाईन चोरलं, पण हे माझं डिझाईन चोरलं कसं गेलं? सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो आणि त्यावेळेला आता इकडे कला सांगते इतकी मेहनत केली होती मी, आता हे डिझाईन चोरल्यावरती मग मी काय करायचं आहे? त्यावरती अद्वैत म्हणतो खरं सांगू का खरे तर तुला खूप घाई करायला लागणार आहे, आज डिझाईन सबमिट करण्याचा शेवटचा दिवस आहे, आज शेवटच्या दिवशी जर का आपण डिझाईन सबमिट केली नाही तर आपल्याला स्पर्धेची एंट्री मिळणार नाही. कला म्हणते मी काय करू मग आता, असं अचानकपणे डिझाईन कशी काय मी काढणार आहे असं म्हणत कलाला आता खूप टेन्शन येतं, कारण हीच डिझाईन काढण्यासाठी खूप दिवस गेलेले असतात आणि ती मनाने पूर्णपणे थकलेली असते. हे सगळं चालू असताना आता अद्वैत डोकं चालवतो. अद्वैत विचार करतो की आज जर का ह्या डिझाईनमुळे खरे हारली तर ते तिची हार सोबत माझी हार पण असणार आहे, काय करू काय करू असं म्हणत तो आता विचार करायला लागतो आणि त्याला काही गोष्टी आठवतात. गोष्टी आठवल्यामुळे मग तो या सगळ्यामध्ये आता विचार करतो की काहीतरी मला करायलाच पाहिजे आणि ताबडतोब तो आपल्या घरी येतो. घरी आल्यावरती त्याच्या कॉलेजच्या वेळेच्या त्याने काही डिझाईन काढून ठेवलेल्या असतात आणि त्या डिझाईन आता तो घेणार असतो. तो घरी येतो आणि तो तडक आपल्या रूममध्ये जातो. त्यावरती हे सगळं सरोज पाहते आणि अचानकपणे हा कुठे चाललाय किंवा हा कुठे गेला होता हे विचारण्यासाठी ती त्याच्या रूममध्ये यायला लागते. ज्या वेळेला ती रूममध्ये येत असते आणि त्याच वेळेला आता इकडे ती म्हणते काय रे अद्वैत, काय चाललंय तुझं असं म्हटल्यावरती मग आता ती अद्वैतला प्रश्न विचारत असताना इकडे तोपर्यंत सांगत असतो राहुल धमाका झाला हा, श्रीनाथ ज्वेलर्सला ते डिझाईन दिले आणि श्रीनाथ ज्वेलर्सने भरघोस पैसे पण दिलेले असतात. आणि यावरती आता इकडे नयना सांगते, हे बघ तुला जर का असंच हे सगळं जिंकायचं असेल ना तर मात्र आता तुला मला डील करायला लागेल. राहुल म्हणतो डील? डील म्हणजे काय? तर राहुलला वाटत असतं आपली बायको काय साधी सोपी आपल्याला प्रामाणिकपणे मदत करते, पण नैना किती पोचलेली असते, नैना काय चीज असते याचं पुन्हा एकदा आता राहुलला बरोबर अंदाज येणार असतो. इकडे आता राहुल म्हणतो डील म्हणजे काय? यावरती नैना सांगते तू काय मला मूर्ख समजलास का? तुला काय वाटलं काय मी तुला अशीच मदत करेन का? म्हणजे माझ्या मदतीमुळे तुला आता किती मोठा फायदा होतोय मी बघितलं ना. तू श्रीनाथ ज्वेलर्सला ती एक हे दिलीस डिझाईन, त्याचे तुला किती पैसे आले असतील? अरे फार नाही पण पन्नास पन्नास टक्के तरी दे. यापुढे जर का तुला मदत माझी हवी असेल तर मला प्रत्येक डील मागे पन्नास टक्के पाहिजेत बरं का. आता ही स्वतःचीच बायको स्वतःच्याच ह्याच्यामध्ये पन्नास टक्के मागते म्हटल्यावरती राहुल विचार करतो ही काही साधी सोपी बाई नाहीये. आणि त्यावरती तो म्हणतो पन्नास टक्के नाही नाही, राहुल पण तितकाच हलकट आणि राहुल म्हणतो पन्नास टक्के कसं शक्य आहे? नाही काही काय बोलतेस, आपण एक काम करूया का, ऐंशी आणि वीस वरती डील फायनल करूया का? ट्वेंटी ट्वेंटी हल्ली चालूच आहे की, तुला वीस टक्के मला ऐंशी टक्के. नैना विचार करते काहीही न मिळण्यापेक्षा ठीक आहे, वीस टक्के सुद्धा खूप मोठी अमाऊंट आहे, कारण श्रीनाथ ज्वेलर ह्याला खूप पैसे देणार. यावरती सांगते ठीक आहे, पण यापुढे प्रत्येक ह्याच्यामध्ये डील झाली पाहिजे, तुला ज्या ज्या कामात मी मदत करेल वीस टक्के मला माझा वाटा मिळाला पाहिजे. असं म्हणत आता इकडे या दोघांची नवरा बायकोची डील चालू असते. फायनली ऐंशी वीस वर त्या दोघांचं ठरून जातं. आणि आता यापुढे ती घरी जाणं म्हणजे राहुल तिला सांगायला लागतो माहेरी जाणं वाढव, तिकडे ज्या काही गोष्टी कळतायत त्या मला कळव, तर आणि तरच या गोष्टीमध्ये आपल्याला फायदा होणार आहे. असं म्हणत त्या दोघांची डील चालू असताना कला इकडे डिझाईन काढण्याचा प्रयत्न करत असते, पण तिचं मानसिक आता हे खच्चीकरण झालेलं असतं, कारण इतक्या दिवसांची डिझाईन चोरीला गेल्यामुळे तिला आता मन तयारच होत नसतं नवीन डिझाईन काढायला. तोपर्यंत संगीता म्हणते कले, आणि ती तिला देवाचा अंगारा लावते, हे बघ सगळं काही ठीक होईल, देव आपल्या पाठीशी आहे, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको. इकडे तोपर्यंत अद्वैत आपल्या कॉलेजमधल्या कॉलेजच्या काळाच्या डिझाईन घेऊन निघत असताना तिकडे आता लगेचच सरोज येते. अद्वैत काय करतोयस तू हे सगळं? यावरती अद्वैत म्हणतो काही नाही, अगं थोडी ना मदत करतोय खरेला. यावरती आता चिडलेली सरोज म्हणते तू होतास कुठे? यावरती मग अद्वैत ठरवतो काही खोटं बोलायचं नाही आणि तो सांगतो मी खरेकडे गेलो होतो. त्यावरती आता सरोज चिडते आणि तुझं काय चाललं म्हणजे ती कला या घरातून निघून गेली तरी सुद्धा तुझ्या डोक्यातून ती काही जात नाहीये, सारखं आपलं खरे खरे खरे. यावरती तो सांगतो अगं असं काय करतेस, ही कॉम्पिटिशन आहे ना, आणि या कॉम्पिटिशनमध्ये आपल्या चांदेकर ज्वेलर्सच्या नावाने तिने एंट्री भरलेली आहे, मग तिची मदत करणं माझी कर्तव्य आहे ना, मला तिची मदत करणं गरजेचं आहे. आई हे बघ, आत्ता मला वेळ नाहीये, मी नंतर तुझ्याशी बोलतो, आजच्या आज डिझाईन सबमिट करायचे आहेत आणि खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. असं म्हणत तो सरोजचं म्हणणं काही ऐकतच नसतो, आपलंच घोडं दामटत असतो आणि याचा सरोजला इतका राग येत असतो. सरोज विचार करते की ती मुलगी या घरातून निघून गेले, नावाला निघून गेलेली आहे, पण याच्या मनातून अजिबात निघून गेलेली नाहीये. सारखं आपलं खरे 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 हे ह्याचं चालूच असतं. फायनली अद्वैतला जे डिझाईन हवं असतं ते डिझाईन भेटतं. हे डिझाईन त्याने कॉलेजच्या काळामध्ये इंटर्नशिप करताना काढलेलं असतं आणि तो विचार करतो की हे अर्धवट आहे, मी आत्ताच्या आत्ता हे खरेला नेऊन देतो, ती हे डिझाईन पूर्ण करेल, तेवढा तिचा वेळ सुद्धा वाचेल. असं म्हणत तो आता ते डिझाईन घेऊन येतो आणि म्हणतो, खरे हे डिझाईन बघ. यावरती कला चिडते आणि हे बघ, मला आधीच ऑलरेडी खूप कामं आहेत, तू इथे येऊन मला डिस्टर्ब करू नकोस हा, चांदेकर सर हो बाजूला. असं म्हणत ती अद्वैतवरती चिडते. त्यावरती अद्वैत तिचं तोंड बंद करत तिला ते डिझाईन दाखवतो आणि हे बघ, आधी काही बोलायच्या आधी हे डिझाईन तरी बघ. यावरती कला म्हणते, वाव किती छान डिझाईन आहे आणि हे कुठचं डिझाईन? यावरती अद्वैत म्हणतो, हे डिझाईन माझं आहे, माझ्या कॉलेजच्या वेळेमध्ये मी हे डिझाईन काढलं होतं, पण हे डिझाईन अपूर्ण आहे, ते तुला पूर्ण करायला लागणार आहे. कला म्हणते ठीक आहे, सगळं डिझाईन काढण्यापेक्षा हेच डिझाईन आपण पूर्ण करूया. मग दोघं जण मिळून आता ते डिझाईन पूर्ण करण्यासाठी झटायला लागतात आणि तोपर्यंत संगीता येते आणि झालं का असं म्हणायला लागते. मग अद्वैत कला हे दोघं जण घाईघाई करायला लागतात आणि सगळं डिझाईन कंप्लीट करतात आणि आता त्याचा हार सुद्धा रेडी होतो. आणि मग आता संध्याकाळपर्यंत जर का एंट्री भरली नाही, आपला हार सबमिट केला नाही तर आपण स्पर्धेच्या बाहेर होऊ. संगीता म्हणते आटपलं का तुमचं, चला निघा. मग कला आपले डिझाईन, आपलं ते बनवलेला हार हे घेऊन निघालेली असते आणि रिक्षा थांबवायला लागेल म्हणून धावत पळत बाहेर येते. तोपर्यंत अद्वैत म्हणतो आत्ता कुठे रिक्षा शोधतेस, चल कारने जाऊया आपण. आणि त्यावरती कला कारमध्ये बसायला तयार होते आणि त्यावरती तो विचार करतो बरोबर आहे, हिच्या मतलबाचा आहे ना, या गोष्टी हिला आता बरोबर समजतात, बाकी हिला काय समजलं नसतं. फायनली देवी उत्सव सोहळा, सुवर्ण महोत्सवी वर्ष, आभूषण स्पर्धा, बक्षीस वितरण समारंभ हा कार्यक्रम सुरू होतो. कार्यक्रम सुरू झाल्यावरती मग आता इकडे तोपर्यंत शेवटच्या क्षणाला अद्वैत जातो आणि आपली एंट्री कन्फर्म करतो आणि आपला हार आणि आपले डिझाईन सबमिट करतो. फायनली आता इकडे जजेस सगळे हार चेक करतात, बक्षीस वितरण समारंभ सुरू होतो आणि त्यावेळेला होस्ट सांगायला लागतात, खरं तर ही आपली स्पर्धा वर्षानुवर्ष चालत आहे, चांदेकर आपल्यासोबत नेहमी पार्टनर राहिलेले आहेत, बघूया या वेळेला या स्पर्धेमध्ये कोण जिंकते, कारण कॉम्पिटिशन खूप तगडी आहे. श्रीनाथ ज्वेलर, शनाया ज्वेलर्स या सगळ्या ज्वेलर्सनी आता आपली एंट्री कन्फर्म केलेली आहे. असं म्हणत इकडे आता सगळेच जण वाट पाहत असतात की नक्की या स्पर्धेचे विनर कोण होणार. सगळं मीडिया वगैरे तिकडे जमा झालेलं असतं. अख्ख्या कोल्हापुरामधले सगळे ज्वेलर्स, महाराष्ट्रामधून सुद्धा काही ज्वेलर्स आलेले असतात. हे सगळं चालू असताना मग आता कोण जिंकणार कोण जिंकणार यावेळेला सुद्धा आता चांदेकर ज्वेलर्स जिंकणार का अशी चर्चेला उधाण येतं. ज्या वेळेला या चर्चेला उधाण येतं त्यावेळेला इकडे आता राहुल, नैना आणि रोहिणी यांचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो. म्हणजे आता कितीही या कलाला डिफेम करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा हिचं काही नाव थांबतच नाहीये. म्हणजे या सगळ्यामध्ये सगळेजण कला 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 खरे कला खरे असं जोराजोरात ओरडायला लागतात आणि त्यावेळेला होस्ट अनाऊन्स करतात, बरोबर आहे तुमचं सगळ्यांचं गेजिंग बरोबर आहे, कारण ही सुद्धा स्पर्धा जिंकलेली आहे ती म्हणजे कला अद्वैत चांदेकर असं यांनी असं म्हटल्यावरती मग आता सगळ्या मीडियासमोर कला तिकडे आता ज्यावेळेला बक्षीस घेण्यासाठी निघालेली असते त्यावेळेला मीडिया सगळे कलाला थांबवतात आणि सांगतात, मॅडम ज्या वेळेला अद्वैत सरांना बक्षीस मिळालं होतं किंवा त्यांना बिझनेस ऑफ the year हा अवॉर्ड मिळाला होता त्यावेळेला त्यांनी त्यावेळेला त्यांनी तुम्हाला तुम्हाला या सगळ्यामध्ये हा अवॉर्ड देऊ केला होता, स्टेजवरती तुम्हाला बोलवलं होतं, याचं सगळं श्रेय तुम्हाला दिलं होतं, मग आज आज तुम्ही तुमच्या यशाचं श्रेय कोणाला देणार असं म्हणत मग आता इकडे कलाला कन्फ्यूज करणारे प्रश्न विचारले जातात आणि त्याच वेळेला अद्वैतकडे सुद्धा आता मीडिया येतं आणि मीडिया अद्वैतला सांगायला लागतं की म्हणजे तुम्हाला तुमच्या बायकोच्या मागे मागे जायला लाज वाटते का? जर का बायकोला हा इतका मोठा अवॉर्ड मिळतोय तर तिच्या मागे तुम्ही गेलात अवॉर्ड घ्यायला तर काय होणार आहे की तुमचा मेल इगो दुखावला जाणार आहे असं म्हणत ते अद्वैतला पण प्रश्न विचारत असताना आता ती आपण जर का स्टेजवरती गेलो तर हे तिला आवडणार नाही ही गोष्ट अद्वैतला माहिती असते आणि म्हणून म्हणून आता या सगळ्यामध्ये अद्वैत तिकडेच बसून राहिलेला असतो. मग स्वतः कला स्टेजवरून खाली उतरते. स्टेजवरून खाली उतरून कला आता अद्वैतच्या इकडे येते. अद्वैतला आपला हात समोर करते आणि त्याला स्वतः हाताला धरून स्टेजवरती घेऊन जाते. दोघं जण स्टेजवरती जातात आणि मोठ्या दिमाखात तो अवॉर्ड घेतात. आबांना आता जग जिंकल्याचा आनंद होतो, ज्यासाठी केला होता अट्टाहास अशी सिच्युएशन झालेली असते आणि आबा या सगळ्यामध्ये खूप खुश होतात. चांदेकरांच्या घराण्याचा शाप नष्ट होऊन आता मात्र चांदेकरांच्या घराण्याचा संसार टिकण्याच्या मार्गावरती असतो असं आबांना वाटत असतं. त्यानंतर आता इकडे अद्वैत हा सोहळा, अद्वैत आता बक्षीस घेतो, समारंभ कंप्लीट होतो आणि त्यानंतर अद्वैत घरी आल्यावरती आबा म्हणतात, हे बघ आत्ताच तुम्ही स्पर्धा जिंकलेली आहे, पण या सगळ्यामध्ये ही स्पर्धा जिंकण्याबरोबरच तुम्हाला आता अजून एक काम करायचं आहे, साखरगावला जायचं आहे आणि तिकडे जर का तुला मनापासून वाटलं ना की या सगळ्यामध्ये तू चुकलायस किंवा कलाला मनापासून घरी आणावं तर ही देवी आईच्या गळ्यामध्ये कवड्यांची माळ घाल आणि कलाची माफी मागून तिला घरी घेऊन ये, मी वाट पाहतोय लक्ष्मीच्या पावलांनी कला या घरात येण्याची असं म्हणत आता इकडे देवी आईच्या उत्सवाला जेव्हा सगळे लोक चाललेली असतात तेव्हा एस टी फुल भरते आणि आपल्याला महासंगम भाग पाहायला मिळतो. तिकडे जानकी असते, तिकडे सायली असते आणि ते दोघं जण तेजस मानसी आणि कला अद्वैत यांचा संसार वाचवण्यासाठी आलेले आहेत आणि त्या सांगतात की या बसमध्ये जागा नाहीये. मग टपावरती या दोन जोड्या बसतात आणि टपावरती बसून साखरगावला गेल्यावरती तिकडे सुद्धा खूप मोठा धमाका असतो. म्हणजे आता इकडे गायत्री आणि त्याचबरोबर रोहिणी यांनी आता या दोघांना मारण्यासाठी म्हणजे आता कला आणि इकडे मानसी या दोघींना मारण्यासाठी डाव रचलेला असतो. पण त्याच वेळेला या दोघींचा जीव वाचवण्यासाठी येतात ते म्हणजे अद्वैत आणि तेजस. महासंगम भाग आता इंटरेस्टिंग असणार आहे.